नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची भरती जी आहे ती होऊन खूप वेळ झालेला आहे, परंतु अजूनपर्यंत याची काहीही अपडेट आलेली नाही आहे. मित्रांनो बघा, ऑनलाईनची सुविधा आली तरी पण अजूनसुद्धा रिझल्ट पब्लिश करण्यासाठी इतका वेळ लागत आहे. म्हणजे याला आपण काय म्हणू शकतो, तर ऑनलाईनची सुविधा याच्यासाठी आहे की रिझल्ट लवकरात लवकर पब्लिश व्हावा, परंतु रिझल्टमध्ये जर इतकी दिरंगाई होत असेल तर यामागील नेमके कारण काय आहे ते अजूनपर्यंत आपल्या लक्षात आले नाही आहे. तर बघा मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध पदांसाठी भरती जी आहे ते 9 ते 12 सप्टेंबर या दरम्यान पार पाडण्यात आली आणि त्यानंतर 4च दिवसात म्हणजेच 16 तारखेला तुमची पहिली रिस्पॉन्स शीटसुद्धा आलेली होती आणि त्यानंतर 16 तारखेला आल्यानंतर 17 ते 19 अशा प्रकारे 2-3 दिवस तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी देण्यात आलेले होते आणि त्यानंतर जवळपास 28 दिवसामध्ये म्हणजेच 14 ऑक्टोंबरला तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट म्हणजेच फायनल ॲन्सर कीसुद्धा देण्यात आली. त्यामध्ये 2-3 क्वेश्चन जे आहे ते कॅन्सल करण्यात आलेले होते आणि काही प्रश्नांचे मार्क देखील वाढलेले होते. तर आता 14 तारखेपासून तर तुम्ही पकडून घ्या, जवळपास 13 दिवस या ठिकाणी झालेले आहे, तरी पण सुद्धा मेरिट लिस्ट जी आहे ती अजूनपर्यंत आलेली नाही आहे. सर्वात पहिले जे आहे आता मेरिट लिस्ट येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला टॉपरपासून तर ज्यांना 45% गुण आहे अशा मुलांची लिस्ट जी आहे ते पब्लिश केल्या जाणार आहे. म्हणजे टोटल जितक्याही मुलांना 45% वर आहे त्यांची लिस्ट या ठिकाणी पब्लिश राहणार आहे, ते पण डिसेंडिंग ऑर्डरमध्ये. आणि त्यानंतर जी आहे ती मेरिट लिस्ट लागणार आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी क्वालिफाय झालेल्या मुलांची. तर या ठिकाणी आता किती वेळ लागणार आहे तर बघून घ्या, आता 13 दिवस झालेले आहे, तर जवळपास आता पहिली मेरिट लिस्ट जी आहे ते 15 दिवसाच्या आत येत असते, तर जवळपास आता 2-3 दिवस बाकी आहे, तर आता केव्हाही याची पहिली मेरिट लिस्ट येऊ शकते. आणि त्यानंतर पहिली मेरिट लिस्ट आल्यानंतर 15 दिवसाच्या आत जी आहे ती फायनल तुमची डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी कोण कोण क्वालिफाय झालेले आहे जागे वॅकन्सीनुसार वॅकन्सीच्या पासपोर्ट मुलांना बोलावल्या जाणार आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी. आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या ठिकाणी किती मुले प्रेझेंट होते, किती ॲबसेंट होते यानुसार जे आहे ते त्यांना सिलेक्ट केले जाणार आहे फायनल लिस्ट पब्लिश करण्यासाठी. तर अशा प्रकारे फायनल लिस्ट पब्लिश होणार आहे विदिन 1 मंथमध्ये आणि त्यानंतर तुम्हाला जॉईनिंगसुद्धा 1 ते 2 महिन्यामध्ये भेटून जाणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जसाही काही अपडेट येतील तसेच आपल्या चॅनलवर तुम्हाला याची अपडेट दिल्या जाईल. धन्यवाद.